नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता जुलै महिना चालू आहे. जुलै महिन्याची सतरा तारीख आहे. पाऊस तर थोडाफार पडलेलाच आहे, परंतु विहिरीची आणि बंधाऱ्याची अवस्था काय झालेली आहे. बंधाऱ्यामध्ये एक थेंब पण पाणी नाही आणि विहिरीमध्ये पण पाणी म्हणजे एकदम थोडंच कमीच आहे पाणी. त्या पाण्याने तर काहीच होत नाही. एकदा उपसली की परत नंतर पाणीच येणार नाही. पाणी मग शेतामध्ये आल्यानंतर प्यायचे पण वांदे होतील असं झालेलं आहे. त्या पाऊस तर पडायलाच पाहिजे. इकडं बघू शकताय तुम्ही की बघा विहिरीची अवस्था काय झालेली आहे.
ओल झाली आहे. आणि आम्ही इकडं मज्जा आणि फुल टाकत बसलो. सगळे गेले बिटकीने. छान छान आहे.
तर अशा प्रकारे एकदम कोरड्या हिरी पडलेल्या आहेत सगळ्या. विहिरीमध्ये पाण्याचा थेंब नाही. किती खोलवर बघा पाणी आहे का त्याच्यामध्ये? नाही, पाणीच नाही विहिरीमध्ये. बंधारा बघा तिकडे कसा पडलेला आहे कोरडापट.
आणि मी इथं
पाऊस पडायला पाहिजे हो. पाऊस पडल्यानंतरच कसं आहे माहिती का, शेतकऱ्याचं चांगलं चालतंय. पुढं त्याचा एकदम महत्त्वाचा सण आलेला आहे, पोळा, बैल पोळा. बैल पोळा तेव्हा त्याच्या शेतामध्ये पीक वगैरे चांगलं असतंय तेव्हा तो आनंदाने साजरा करतो बैलपोळा पण. पुरणपोळी वगैरे मस्तपैकी बनवली जाते घरी. बैलांची पूजा, बैलांचं सर्व सजवण्याचं साधन वगैरे घेतलं जातं आणि बैलपोळा एकदम आनंदामध्ये साजरा केला जातो. त्यामुळे बघा पडलं आता ऊन तर फार पडलेलंच आहे, थोडंफार ऊन पडले लगेच. ऑगस्ट महिना पुढचा ऑगस्टच आहे. ऑगस्टमध्ये पण पाऊस तर पडलाच पाहिजे. ह्या महिन्यातच जास्त पाऊस पडला तर देवाची कृपाच होईल शेतकऱ्यावरती.
गरजायला लागले पप्पा.
अशा प्रकारे विहिरींची अवस्था झालेली आहे जुलै महिन्यामध्ये पण. विहिरीमध्ये पाण्याचा थेंब नाही. ह्या विहिरीचं आम्ही पाणी पितोय, असं वंजळीने पाणी पिलेलं आहे जुलै महिन्यामध्ये. मागच्या वर्षीच तेवढा पाऊस झालेला होता, फुल पाऊस होता मागच्या वेळेस.
ते बघा ते बघ.
बंधाऱ्यामध्ये पाणी होतं. हे पाठीमागं माझ्या विहीर आहे, त्याच्यातलंच आम्ही पाणी वंजळीने पाणी होतं.
आणि ते आमचं वंजले त्यांचे
ह्या कड्याच्या वरून पाणी असं शेतामध्ये जात होतं. ही पूर्ण पट्टी आमची ज्या मूग लावलेला आहे का, पूर्ण ही पट्टी पाण्यामध्ये होती. फुल बंधारा भरलेला राहत होता, अशी अवस्था होती.
पण
आणि आता बघताय की आता काय अवस्था आहे. पीक तर आलेलं आहे पण विहिरीमध्ये पाणी नाही.
आणि आम्ही इकडं फुलं टाकत बसलोय.
असंच परिस्थिती राहिल्यानंतर हिवाळा भरणा कुठून होणार आहे त्याचा?
Bye bye. हाय.
एवढंच पीक कसं तरी निघतंय थोडंफार आपलं, नंतर हिवाळा भरणा तर होतच नाही.
नेती का नेती फुले टाका हिरीमध्ये, हिरीमध्ये फिरत.
का आमच्या शेतीला का पाटावरून पाईपलाईनी नाहीत, पाट आहे पण आम्ही एवढं लांबून काही पाणी आणू शकत नाहीत का?
हे बघा फुल गेलं आपल्याला बसायचं मिळलं, बसायचं मिळलं म्हणजे फुल गेलं.
परिस्थिती तशी असते हो, बिकट. कोरडवाहू शेतकऱ्याला आता विहिरीहून पा पाटावरून पाईपलाईन आणायची म्हणल्यावर त्याचा बघा ना किती लांब आहे, अडीच तीन किलोमीटर पा पाट आहे इथून.
फुल आपल्या वजळाच्या माशावर गेलं, म्हणजे वजळाच्या माशावर गेलं ते फुल मसन कडवा झालं, कडवं.
आता त्या पाटावरून पाईपलाईन आणायला पैसे किती जाणार, काय होणार, कुठून आणणार ते एवढे पैसे? येऊ शकत नाही ना त्याच्याकडे. कोरडवाहू शेतकऱ्याचं काय, निसर्गाच्या पावसावर सगळं अवलंबून आहे त्याचा खेळ. निसर्गाची कृपा राहिली तर त्याच्या घरी दणदण चालतं, मस्तपैकी चांगलं चालतंय, तो सुखी राहतोय. त्याच्यामुळेच हा एक छोटासा ब्लॉग बनवलेला आहे मित्रांनो. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि चॅनलला
जय हिंद, जय महाराष्ट्र. गावातील सगळ्या विहिरींची अशीच अवस्था झालेली आहे बघा, कोरडं फट पडलेले आहेत, पाटाला पण पाणी सुटलेलं नाही अजून.
आणि एक हिरीमध्ये पाणी टाकलं की मस्त टाकायचं, मस्त मजा बघा बघा बघा, छान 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 छान.
मग उन्हाळ्यामध्ये प्यायच्या पाण्याचे पण वांदे होते, प्यायचं पाणी पण भेटत नाही लवकर, अशी परिस्थिती निर्माण होती. त्याच्यामुळे निसर्गाची कृपा राहिली तर सर्व काही सुरळीत मस्तपैकी चालतंय, असंच होतं.